सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule शहरातील साक्री रोड परिसरात असलेल्या जनरल अरुण कुमार वैद्य नगरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अज्ञात चोरट्यांनी मंदिराची कडी कोयंड तोडून दानपेटीतील सुमारे 8 ते 10 हजार रुपये चोरून नेले. तसेच याच परिसरातील असलेल्या ओंकारेश्वर महादेव मंदिरात देखील चोरट्यांनी चोरी केली असल्याचं देखील उघडकीस आलंय. साधारण दोन्ही मंदिर मिळून 15 ते 20 हजार रुपये चोरी झाले. याआधीही या परिसरामध्ये चोरीच्या घटना घडल्या असून याची तक्रार करून देखील परत चोरीच्या घटना थांबल्या नसून या भागात आता तरी पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
जनरल अरुणकुमार वैद्यनगरमधील श्री ओंकारेश्वर मंदिर या ठिकाणी रात्री 2 ते 4मध्ये चोरी झालेली आहे. आणि तसंच या 12/2/2020ला सुद्धा त्यावेळेला चोरी झालेली होती. त्यावेळेला सुद्धा आम्ही तक्रार दिलेली आहे आणि त्यावेळेला पोलिसांना सांगितलं पाहिजे, ऑफिसला सांगितलं पाहिजे जास्तीत जास्त गस्ती वाढवावी आहे. मग घरोघरी जर चोरी झाली देवांना सुद्धा त्यांनी सोडलं नाही बा. आणि आमच्या ओंकारेश्वर महाराज मंदिरातील 5-6 हजार रक्कम गेलेली असावी असा अंदाज आहे. त्याचप्रमाणे आमच्या परिसरातील विठ्ठल मंदिर आहे, त्या विठ्ठल रुक्माई मंदिर आहे, त्या मंदिरातसुद्धा त्यालासुद्धा चोरी रात्रीच चोरी झालेली आहे, त्या 7-8 हजार रुपये गेलेले असावे असं आम्हाला विनंती आहे का अरुणकुमार वैद्यनगरच्या सर्व नागरिकांकडून जास्तीत जास्त गस्ती घालण्याचा प्रयत्न असावा बा, ही विनंती करतो आम्ही सर्वांची.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.